सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसात करा तुम्ही तीस उपाय, स्त्री व पुरुषांसाठी शंभर टक्के प्रभावी उपाय. बऱ्याच लोकांना माहीत नसते नवरात्रीमध्ये कुठलेही व्रत केले तरी हे नियम न पाळल्यामुळे फलप्राप्ती होत नाही. आध्यात्मिक पुराणात तसेच शास्त्रात नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये भक्तिभावाने उपवास करून नित्यपूजा केल्याने दुर्गेचा आशीर्वाद मिळतो आणि सुखसमृद्धी मिळते. शास्त्रात या दिवसाचे महत्त्व सांगताना काही उपायही सांगण्यात आले आहेत, जे केल्याने महादेवासह दुर्गा मातेचीही कृपा प्राप्त होते. नंबर एक, नवरात्रीमध्ये माता दुर्गेला विड्याचे पान अर्पण करणे हे अतिशय महत्त्वपूर्ण मानले जाते. शास्त्रानुसार हवन यज्ञाच्या वेळी विड्याचं पान वापरणे खूप शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार समुद्र मंथनाच्या दरम्यान देवी देवता विड्याच्या पानाचा वापर केला होता. तेव्हापासून पूजेमध्ये विड्याची पानं वापरण्याची परंपरा सुरू झाली. जर तुमच्या जीवनामध्ये विवाहयोग येत नसेल तर सिंदूर आणि तूप मिसळून आपले नाव विड्याच्या पानावर मनोभावे लिहावे. यानंतर माता देवी दुर्गा मंदिरात जाऊन ते पान अर्पण करा. हा उपाय केल्यास विवाह लवकर होईल. दोन, व्यापारात सफलता मिळवावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी एक अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबांना दान करावेत किंवा यथाशक्ती द्यावे. त्यामुळे व्यापारात नफा मिळतो, सफलता प्राप्त होते. परंतु सूर्योदय होण्याच्या आत आपल्याला ते दान करायचे आहे. तीन, ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू केतू संबंधित दोष आहे त्यांनी नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये लवंग दान करावे. शक्य नसल्यास भगवान शिवशंकराच्या शिवपिंडीवर नवरात्रीत दररोज अकरा लवंगा अर्पण करा. यामुळे संकट दूर होतात. चार, घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. पूजा करताना गोमूत्र हळद मिक्स करून दोन पठ्ठे ओढावेत. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. पाच, माता दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला रात्री कोणत्याही देवी मंदिरात जा आणि नऊ कमळाची फुले अर्पण करा. यानंतर देवीची पूजा करा आणि नऊ फुलापैकी कोणतेही एक फूल आपल्यासोबत घरी आणा आणि ते आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. माता लक्ष्मीचा सदैव आपल्या घरामध्ये वास राहतो. सहा, वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करून वैवाहिक जीवन आनंद मिळवायचा असेल तर नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये केव्हाही कमलगड्डा बारीक करून पांढरी बर्फी देशी तुपात मिसळून एकवीस नैवेद्य माता दुर्गेला दाखवावेत. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन खूप आनंदी आणि सुखी होते. सात. माता महागौरी आणि सिद्धिदात्री यांची पूर्ण शरीर आणि मनाने पूजा करावी. दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशती पूर्ण भक्तिभावाने पाठ करावा. या काळात मन पूर्णपणे एकाग्र असलं पाहिजे. पूजेच्या वेळी कोणाशीही बोलू नका. महागौरी सिद्धिदात्रीच्या आशीर्वादाने तुमचे झोपलेले नशीब जागे होईल. आठ. ज्या कुटुंबामध्ये अनेक वाद होतात त्यांनी अष्टमी किंवा नवमी तिथीला दुर्गा चालिसाचे पठण करावे. हे उपाय तुम्ही घरी करू शकत नसाल तर तुम्ही देवी दुर्गेच्या मंदिरातही करू शकता. हे उपाय ज्या दिवशी कराल त्या दिवशी उपवास ठेवा. यामुळे तुमच्या कुटुंबात सुसंवाद राहील आणि कोणत्याही प्रकारचे वाद होणार नाहीत. नऊ. नवरात्रीच्या नऊ दिवसात केरसुनी व झाडू त्यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्याच्यावर कुणाचीही दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कुणाचा पाय लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमा याचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये, कधीच घराबाहेर झटकूही नये आणि जाळूही नये. दहा. घर बंद ठेवू नका. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असते, तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत कोणीतरी असायला हवं. तसेच या काळात दिवसाची झोप टाळा आणि सतत नामस्मरण ठेवा. नवदुर्गाचा सूक्ष्म रूपात प्रवेश होत असतो. अकरा. हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. या नवरात्रीच्या नऊ दिवसात चुकूनही मुलींचे मन दुखवू नका, त्यांच्यावर हात उगारू नका. शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी रागावतात. फक्त मुलीच नाही तर नेहमी सर्व स्त्रियांचा आदर करावा. स्त्रियांना उणे दुणे बोलू नये. बारा. नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवे. शरीराने आणि मनाने पावित्र्य राहावे. या काळात कोणावरही चिडू नये, घरामध्ये कलह करू नये, नाहीतर अशा ठिकाणी देवी लक्ष्मी नवदुर्गा वास करत नाही. तेरा. नवरात्रीच्या काळात कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीत या व्यसन करू नये, अपवित्र मानलं जातं. तसेच व्यसनही करू नये. चौदा. केस नखे नवरात्रीच्या दिवसामध्ये कापू नयेत. नवरात्रीच्या काळात स्त्री आणि पुरुषांनी केस किंवा नखे कापू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. पंधरा. दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीची वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यातून दिलासा मिळेल. तुम्हाला जास्त काही चांदी खरेदी करायची नाही. तुमच्या गरजेनुसार छोटासा तुकडा किंवा एखादी वस्तू गरजेला उपयोगी येईल अशी खरेदी केली तरी अतिउत्तम. सोळा. नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य होत नसेल तर फलाहार करावा. उपवास करणे शक्य नसेल तर किंवा दोन वेळा सात्विक भोजन करावे.
सतरा. उपवासाबरोबरच मद्यपान किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसिक विचारही आणू नये. अठरा. लवंग आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे आणि भारतीय आहारात लवंग मोठ्या प्रमाणात वापरली जाते. हिंदू धर्म देवतांच्या पूजेमध्ये तंत्रमंत्रापासून ज्योतिषशास्त्रामध्ये देखील लवंग खूप महत्त्वपूर्ण आहे. लवंगाच्या उपायांनी राहू केतूचा वाईट प्रभाव देखील कमी होतो. नंबर एकोणीस. इच्छापूर्ती. आपल्या काही इच्छा पूर्ण करायच्या असतील, मनोकामना पूर्ण करायच्या असतील तर रविवारी आणि एकादशी दिवशी माता तुळशीची अकरा पाने स्वच्छ धुवून त्यावर शेंदुराने राम लिहा, त्याची एक माळ बनवा आणि ती मारुतीरायाला मनोभावे अर्पण करा. आता अत्यंत भक्तिभावाने इच्छा मनातील सांगा. श्रद्धेने आणि विश्वासाने सांगितलेली तुमची इच्छा भगवान श्री हनुमान नक्की पूर्ण करतात. हनुमानामध्ये भगवान शिवाचा अवतार असतो, म्हणून शिवाचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. नंबर वीस. नवरात्रीच्या नऊ दिवसात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचार आणू नये. एकमेकाबद्दल गॉसिप करत बसू नये. व्रतकर्त्याचे मान किंवा विचार सकारात्मक आणि माता दुर्गेच्या नामस्मरणात, भगवान शिवाच्या नामस्मरणात आणि सात्विक असतील तर त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळते. एकवीस. चंदनाला खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते. नवरात्रीच्या नऊ दिवसात भगवान शिव शंकरांच्या शिवमंदिरात जाऊन लाल किंवा पिवळे चंदन यापैकी कोणतेही चंदन मिश्रित जलाने भगवान शिवाचा अभिषेक केल्याने पुण्य प्राप्त होते, सर्व संकट दूर होते. बावीस. सकारात्मकता टिकून ठेवण्याची, तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता वाटत असेल तर जर तुमच्या घरात चंदन नसेल तर दुर्गा दुर्गा अष्टमीच्या दिवशी आवर्जून चंदन घरामध्ये आणून चंदन मिश्रित जलाने माता दुर्गेबरोबर भगवान शिवाचा अभिषेक करा. तेवीस. नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे प्रथन प्र पठन करावे. देवीचे स्तोत्र पठन नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहिताकडून किंवा अन्य जणांकडून श्रवण करावे. पंचवीस. दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वस्तिकाचं चिन्ह आणा आणि घराच्या मुख्य दरवाजावर लावा. स्वस्तिक या शुभ चिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. पंचवीस. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमितपणे पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहील. सव्वीस. या काळामध्ये ब्रह्मचर्य पाळा, जेणेकरून वाचनामध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीची व्रत मनोभावे पूर्ण होईल.
दुसऱ्याच्या घरी गेल्यानंतर तेथील अंथरुणावर बसू नये, तसेच झोपूही नये. व्रताचे फळ प्राप्त होणार नाही. सत्तावीस कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या नऊ दिवशी हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये दोन लवंगा टाका. त्यानंतर तिथे बसून हनुमान चालिसाचा एक पाठ करा आणि दुर्गाच्या चालिसाचा सुद्धा एक पाठ करा. आर्थिक संकटाचा घरामध्ये सामना करावा लागेल लागत असेल तर नवरात्रीच्या दरम्यान देवीची पूजा करा आणि यामध्ये देवीला दोन लवंगासुद्धा अर्पण करा. अठ्ठावीस धनवान होण्यासाठी नवरात्री दरम्यान दुर्गा देवीसोबत देवी लक्ष्मीची देखील पूजा करा. पूजेमध्ये पाच लवंगा आणि पाच कवड्यासुद्धा ठेवा. मनोभावे देवीची आराधना करा. पूजेनंतर यांना लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवून द्या. हा खूप विशेष उपाय आहे. कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. एकोणतीस नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी, शुचिर्भूत व्हावे, परंतु शक्यतो केस आणि नखे कापू नये. तसेच या काळात चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंथरून निजावे. देवासाठी एक सुखाचा त्याग या कृतीमागील गमक मानले जाते. तीस नवरात्रीच्या दिवसामध्ये दुर्गा मातेसोबत शिवलिंगाचे विधिवत पूजा केल्याने माता भगवतीचा तसेच भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. पण लक्षात ठेवा की दुर्गादेवी आणि शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुळस, दुर्वा, आवळा, रुई इत्यादी फुलांचा वापर करू नये. नंबर एकतीस नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये नवकुमारी मुलींना खाऊ घालावे उत्तम मानले जाते. परंतु तसे करणे शक्य नसेल तर कोणत्याही एका मुलीला आदराने घरी बोलावून लाल रंगाची ओढणी किंवा हातरुमाल स्वइच्छेने अर्पण करून भोजन द्यावे. यानंतर लाल रंगाचे साहित्य द्यावे. या साहित्यात शिक्षण, खेळ, कपडे, फळे, मिठाई, दक्षिणा, मेकअप इत्यादी गोष्टी ठेवाव्यात. असे केल्याने दुर्गा मातेची कृपा होते आणि घरात सुख शांती राहते. बत्तीस कन्यापूजनासाठी मुलींना बोलावताना लक्षात ठेवा की त्यांचे वय फक्त दोन ते दहा वर्षाच्या दरम्यान असावे. तसेच पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ नऊ असावी. कन्यापूजेच्या दिवशी मुलीला बोलावले जात नाही. त्यांना पूजेच्या एका दिवस आधी सर्व मुलींच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रण द्यावे असाही शास्त्रात विशेष करून उल्लेख आहे. तेहतीस कन्यापूजेच्या वेळी बटूकही बोलवावले पाहिजे. म्हणजे छोटा मुलगा बटूक रूपात मुलीसोबत असावा आणि त्याचीही पूजा करून खाऊ घालायला हवा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम सप्तशृंगी नमः हर हर महादेव टाईप करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. ओम सप्तशृंगी नमः हर हर महादेव. धन्यवाद.